दुचाकी घेऊन रस्त्याच्या कडेस उभ्या असलेल्या तरुणीस आयसर ट्रकने मागून जोरदार धडक दिली. त्यामुळे तरुणी रस्त्यावर पडून मागच्या चाकाखाली शिरून तिचा जागीच मृत्यू झाला. नागरिकांनी घटनास्थळी गर्दी करत पळ काढणाऱ्या ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. सुहाना मीना शेख, वय 16, राहणार कलकत्ता, सध्या नागजी सिग्नल परिसर असे मृत तरुणीचे नाव आहे. अवघ्या 15 मिनिटांपूर्वी कामानिमित्ताने सुहाना दुचाकी क्रमांक MH 15 DZ 8625 घेऊन घराबाहेर पडली होती. काम पूर्ण करून पुन्हा घरी परतत असताना नासर्डी पूल भागात लॉन्सबाहेर रस्त्याच्या कडेला कामानिमित्ताने दुचाकी घेऊन उभी होती. आयसर ट्रक क्रमांक MH 15 JK 7011 मागून येऊन तिच्या दुचाकीत जोरदार धडक दिली. धडकेने रस्त्यावर पडून ती मागील चाकाखाली सापडली. चाक डोक्यावरून गेल्याने जागीच गतप्राण झाली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. ट्रक चालक वाहन चालवत असताना फोनवर बोलत असल्याने तरुणी रस्त्याच्या बाजूला उभी असल्याचे त्याच्या लक्षात आले नाही आणि त्याने धडक दिली असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी घटनास्थळी गर्दी केली. ट्रक चालक पळ काढत असताना त्याला पकडून मुंबई नाका पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान घटना घडताच नागरिकांनी मुंबई नाका पोलिसांना माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी दाखल होत ट्रक चालकास ताब्यात घेतले. घडलेल्या घटनेने नागरिकांनी रोष व्यक्त केला. आता तरी प्रशासनाने जागे होत या ठिकाणी पोलीस नियुक्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली. प्रतिनिधी एजाज शेख.